नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या काही काही भागांमध्ये आपल्याला ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर पिंकीने ह्या गोदा मावशीला आणि ह्या सिंधूला या दोघींना गडचिरोलीला पाठवलेले असते, कारण सावी ही गडचिरोलीला आहे हे सत्य पिंकीला समजलेलं असतं. त्यामुळे पिंकी ही रत्न पारख्यांच्या घरामध्ये चांगलाच आता सर्वांचा माज उतरवत असते. ज्यावेळेस आता ह्या पिंकीने घरातील ऋतुजा आणि रेश्माला स्वयंपाक बनवण्यासाठी सांगितलेला असतो, त्यावेळेस ह्या ऋतुजाने या पिंकीसाठी ज्यूस बनवलेले असते. त्या ज्यूसमध्ये ह्या ऋतुजाने नशेची पावडर मिक्स करून ठेवलेली असते आणि हे सर्व या पिंकीला माहीत झालेलं असतं. ज्यावेळेस ही पिंकी किचनमध्ये येऊन बसते त्यावेळेस ही पिंकी सर्वांना टाळ्या वाजवत बोलते की झाला का स्वयंपाक. तेव्हा ऋतुजा व रेश्मा दोघी खूप खुश होऊन या, या पिंकीला सांगतात की हो स्वयंपाक तयार आहे. त्यावेळेस आता ही पिंकी टाळ्या वाजवत बोलते की हो का. आणि तेव्हा ऋतुजा व रेश्मा ह्या पिंकीसाठी स्पेशल सरबत घेऊन येतात आणि बोलतात की आम्ही हे सरबत तुमच्यासाठी खास बनवले आहे. तेव्हा पिंकी बोलते की हो का, तर मग एक काम करा ना, तुमच्यासाठी पण दोन ग्लास ज्यूस घेऊन या ना, असे पण पिंकी ऋतुजा रेश्माला सांगते. त्यावेळेस आता पिंकी काही ते सरबत पित नाही, तर आता ऋतुजा ही रेश्माला किचनमध्ये पाठवते आणि दोन ग्लासमध्ये ज्यूस घेऊन येण्यासाठी सांगते. आता रेश्मा ही दोन ग्लासमध्ये ज्यूस घेऊन येते. तेव्हा मात्र पिंकी बोलते की चला आता तुम्ही पण हे ज्यूस प्या. तेव्हा मात्र ही पिंकी आता ह्या हुशारीने ऋतुजा रेश्माचे जे ज्यूसचे ग्लास असतात ते पूर्ण आदलाबदली करून आपला स्वतःचा जो ग्लास असतो ज्यामध्ये नशेची पावडर मिक्स केलेली असते तो ग्लास आता ह्या ऋतुजा व रेश्माला पिण्यासाठी देते. परंतु रेश्मा व ऋतुजा तो ग्लास पिण्यासाठी नकार देतात. तेव्हा हे सर्व काही पिंकीच्या लक्षात येतं. पिंकी लगेच आता जो काही ऋतुजाचा हातामधील ग्लास असतो तो ग्लास आपल्या हातात घेते आणि रेश्माच्या हातामधील सुद्धा ग्लास घेते आणि दोघींच्या ग्लासमधील जे ज्यूस असते ते मिक्स करून देते आणि बोलते की प्या आता. आता दोघी पण नाईलाजाने पिंकीसमोर ते ज्यूस पितात. आता ते ज्यूस पिल्यानंतर रेश्मा आणि ऋतुजा दोघी खूप डान्स करू लागतात. आता दोघी डान्स करत असताना पिंकीला तर खूप आनंद होतो. पिंकी त्या दोघीची चांगलीच मजा बघत असते. तेवढ्यामध्ये आता काकू आणि मधू तिथे येतात. तेवढ्यामध्ये राघवसुद्धा तिथे येतो. राघव बोलतो की हा नेमका काय प्रकार आहे. आता ऋतुजा व रेश्मा चांगलंच म्युझिकवर डान्स करत असतात. तेवढ्यामध्ये ते म्युझिक राघव बंद करतो. तर आता राघवने ते म्युझिक बंद केलं असलं तरी पण ऋतुजा व रेश्मा त्या नशेच्या धुंदीमध्ये नाचतच असतात. इकडे आता ही पिंकी ह्या काकूला बोलते की तुमच्या सुनबाईंनाच विचारा नेमकं काय प्रकार आहे हा. तेव्हा आता काकू बोलते की त्यांना काय विचारायचं. तेव्हा पिंकी सर्व काही घडलेला प्रकार सांगते आणि बोलते की मी जेव्हा किचनमध्ये गेले होते तेव्हा तुमच्या ह्या सुनबाईंनी सरबतामध्ये नशेची पावडर मिक्स केली होती. कोण पिणार ते सरबत सांगा ना मला तुम्ही, असे पण ही पिंकी आता ह्या काकूला सांगते. त्यावेळेस काकू आणि मधू ऋतुजा रेश्माला रूममध्ये घेऊन जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ही पिंकी आपल्या रूममध्ये जाते. पिंकी विचार करू लागते की नेमकं ह्या मधूला कोणतरी साथ देतंय. पिंकी लगेच गोदामावशीला कॉल करते आणि घडलेला सर्व काही प्रकार विचारत असते आणि सावी तुम्हाला भेटली का असं पण विचारते. तर गोदामावशी ही या पिंकीला सांगते की नाही, अजून सिंधू त्या पिंकीचा शोध घेते आणि त्या माजोरड्या मधूची पार्टनर कोणतरी आहे असे पण ही गोदामावशी या पिंकीला सांगते. त्याचवेळेस आता ही पिंकी चांगलाच विचार करू लागते. पिंकी ठरवते की आपल्याला शकुंतलाकडूनच कळेल की नेमकं ह्या मधूचा पार्टनर कोण आहे. त्याचवेळेस मित्रांनो आता ह्या पिंकीने शकुंतलाला चांगलीच दारू पाजलेली असते आणि शकुंतला त्या दारूच्याच नशेमध्ये मधूचं सर्व सत्य या पिंकीला सांगून टाकते. तेव्हा पिंकीला कळतं की मधूच ह्या शकुंतलाची पार्टनर आहे आणि आता चांगलंच ह्या पिंकी ही मधूचा माज उतरवण्याचं ठरवते आणि नवीन काहीतरी प्लॅनिंग करते आणि सर्व काही प्लॅन पिंकी ही राघवला सांगते. त्यानंतर मित्रांनो गोदामावशी सावीला आणि सिंधूला घेऊन इकडे आता पुन्हा रत्न पारख्यांच्या घरी येते. तेव्हा मात्र सावीला घेऊन आल्यानंतर राघव या सावीकडे बघतो आणि राघव ह्या सावीला जाऊन घट्ट मिठी मारतो. त्यानंतर मित्रांनो गोदामावशी ही सर्व काही सत्य राघवला सांगते आणि पिंकीसुद्धा सर्व काही जो प्लॅनिंग आखलेला असतो तो सर्व काही ह्या मधूला अडकवण्यासाठी आता राघवला सांगते. हे सर्व ऐकून राघवच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर मित्रांनो आता राघव या मधूला खूप काही बोलत असतो आणि बोलतो की तुझ्यावर आत्तापर्यंत जो काही विश्वास ठेवला त्याचा तू सर्व काही विश्वासघात केला, इथून पुढे मी तुझी अजिबात हायगाई करणार नाहीये असे पण राघव या मधूला बोलतो. आता मित्रांनो मधूला काय बोलावं आणि काही नाही मात्र सुचत नसतं. तर मित्रांनो आता सावी, राघव आणि सिंधू हे त्रिकोणी कुटुंब तर लवकरात लवकर एकत्र येणार आहे, परंतु आता ह्या माजोरड्या मधूला राघव रत्न पारख्यांच्या घराबाहेर कसं हाकलणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.